जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
पन्नास तेहतीसशे मान डबल सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस पंचवीस अठ्ठावीस पन्नास एकोणतीसशे तीन हजार दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे एकतीस एकतीस पन्नास बत्तीसशे बत्तीस बत्तीस पन्नास तेहतीसशे मान डबल तीन हजार एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे तेहतीस तेहतीस पन्नास चौतीसशे तीन हजार चारशे डबल करा एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे तेहतीसशे डबल करा सातशे वीसशे चोवीसशे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस पंचवीस अठ्ठावीस पन्नास एकोणतीसशे तीन हजार तीन हजार डबल करा एकोणतीसशे तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस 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 पन्नास तेहतीसशे पन्नास डबल एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीस अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे बत्तीस बत्तीस पन्नास तेहतीसशे तेहतीसशे डबल करा सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीसशे डबल सी करा अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे म्हणा अठ्ठावीस पन्नास एकोणतीसशे एकोणतीसशे डबल सी करा अठ्ठावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीसशे बस का पुढे शेतकरी बस का तीन हजार सातशे म्हण डबल सी सव्वीस सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीस पंचवीस अठ्ठावीस पन्नास एकोणतीसशे तीन हजार तीन हजार दहा तीन हजार पन्नास एकतीसशे बावीसशे तेवीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे एकतीस एकतीस पन्नास बत्तीसशे तेहतीसशे चौतीसशे तीन हजार चारशे डबल दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे तेहतीस तेहतीस पन्नास तेहतीसशे पन्नास चौतीसशे म्हण डबल सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे जय बाबा तीन हजार दहा तीन हजार पन्नास एकतीसशे एकतीस एकतीस पन्नास बत्तीसशे तेहतीसशे तेहतीसशे डबल करा चोवीसशे पंचवीसशे पंचवीस पंचवीस पन्नास सव्वीसशे साडे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे डबल करा वीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार तीन हजार दहा तीन हजार पन्नास एकतीसशे बत्तीसशे बत्तीस दहा बत्तीस पन्नास तेहतीसशे तेहतीस दहा तेहतीस पन्नास चौतीसशे तीन हजार चारशे डबल करा वीसशे पंचवीस सव्वीस सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीस पंचवीस अठ्ठावीस पन्नास एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे एकतीसशे डबल बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार तीन हजार दहा तीन हजार पन्नास एकतीसशे एकतीस दहा एकतीस पन्नास डबल सी करा अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे एकतीस दहा एकतीस पन्नास बत्तीसशे बत्तीस दहा बत्तीस पन्नास मान डबल सी पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार तीन हजार दहा तीन हजार पन्नास एकतीसशे एकतीस एकतीस पन्नास बत्तीसशे डबल सी चोवीसशे पंचवीस सव्वीस सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीस अठ्ठावीस पन्नास.